पहिल्यापासून ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत, आपल्या आजी पणजीपासून आपण जे ऐकत आलेलो आहोत त्याचं अनुसरण आपल्याला करायचं आहे. हे असं का तसं का याचा विचार न करता शास्त्रानुसार असं सांगितलं आहे की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत ते आपण घालायच्या नाहीत आणि या चार चुका करू नका. तर पहिलं की संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत म्हणून यंदा संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळे रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. दुसरं की संक्रांतीने केशराचा टिळा कपाळी लावला आहे तर या दिवशी केशराचा टिळा कपाळी लावणे टाळावे. तिसरं म्हणजे संक्रांतीने वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे म्हणून जाईचं फूल किंवा जाईच्या फुलांचा गजरा या दिवशी लावू नका. आणि महत्वाचं म्हणजे मोत्याचे आभूषण जे आहे ते धारण केलेले आहेत तर यंदा मोत्याचे तुम्ही कोणतेही आभूषण धारण करू नका. आणि त्यांनी पायस भक्षण करत आहे संक्रांत तर या दिवशी कोणत्याही प्रकारची खीर, पायस म्हणजे की खीर, तर तुम्ही या दिवशी कोणत्याही प्रकारची खीर खायची नाही. तर अगदी साध्या सोप्या नियमांचं पालन करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.